नमस्कार, आज आपण बनवणार आहे ते तांदुळसाची भाजी. तांदुळसाची भाजी अगदी ताजी ताजी खूप छान लागते. तर ती भाजी कशी भन्नाट बनवायची ते पाहूयात. तर इथे पाहू शकता आपण लसूण घेतलेले आहेत आणि तांदुळसाची भाजी निवडून घेतलेली आहे. अगदी कवळी भाजी आहे, त्यामध्ये आपण पाणी घालून घेऊयात आणि स्वच्छ धुवून घेऊयात. दोन दोन वेळा आपण ह्या भाजीला धुवून घेऊयात. आता एक कढई ठेवून घेऊयात आणि गॅस चालू करून घेऊयात. एक कढई आपण गॅसवर ठेवलेली आहे आणि गॅस चालू करून घ्यायचा. आपल्याला जास्त काही घालायची गरज पडत नाही, अगदी साधी सोपी आणि टेस्टी अशी ही आपली भाजी असणार आहे. शरीरासाठी खूप फायदेमंद असतं, रक्त वाढवणारी अशी ही आपली ताकद दे देणारी आपली ही तांदुळसाची भाजी असणार आहे. ते अगदी झटपट आणि टेस्टी अशी भाजी आपण इकडे बनवणार आहे. तर इथे आपण लसूण ठेचून घेऊयात. दहा बारा पाकळ्या मी इकडे लसूण घेतलेले, ते आपण ठे ते ते आपण फोडणी पण दिलेले आहे. एक चम्मच तेल घालून त्यामध्ये आपण लसणाची फोडणी दिलेली आहे आणि त्यामध्ये आपण तांदुळसाची भाजी घालून घ्यायची. तांदुळसाची भाजी शरीरासाठी खूप फायदेमंद असतं आणि ही भाजी खायलाच पाहिजे, सगळे आजार पळून जातात. तर आता आपण व्यवस्थित फिरवून घेऊयात. त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेऊयात. भाजी आपल्याला एवढी दिसते, एक पेंडी भाजी आहे ही तांदुळसाची आणि आता एवढा लवकर विरघळतो की भाजी इतकीशी होईल, थोडीशी बनेल. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता आपण इकडे अर्धा अर्धा चम्मच मीठ घालून घेतलेला आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचा. अर्धा चम्मच मीठ एवढाच घातलेला आहे आपण आणि व्यवस्थित परतून घ्यायचा. आणि नवनवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज पाहता येतील तुम्हाला. तर इथे पाहू शकता आपण व्यवस्थित कढईमध्ये आपण भाजी परतून घेऊयात. दोन ते तीन मिनिटांसाठी आपण हे परतून घेऊयात व्यवस्थित. इथे पाहू शकता पाणी आपली भाजी ही अगदी पाणी सोडते आणि खूप अशी थोडी बनून जाते. अगदी ताजी ताजी आणि कोवळी कोवळी भाजी असल्याने ना पटकन विरघळते. दोन मिनिटांसाठी आपण अशाच पद्धतीने हे शिजवून घ्यायचं आहे. जोवर पाणी आपले कढईमधून आकचून घेत नाही तोवर आपण ही भाजी व्यवस्थित फिरवतच राहायची आहे. एकदम कोरडी कोरडी अशी बनवायची आहे. खायला खूप छान लागते. गरमागरम भाकरीसोबत आपण ही भाजी खाऊ शकतो. तर इथे पाहू शकता पाणीही गेलेले आहेत. यामध्ये आता आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेऊयात, व्यवस्थित परतून घेऊयात आणि त्यानंतर शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहे यामध्ये आपण. इथे पाहू शकता पाणीही गेलेले आहेत.
मस्त अशी आपली ही भाजी तयार होते आणि शरीरासाठी खूप फायदेमंद आहे. एकदा ना एकदा नक्कीच ट्राय करा, तुम्हालाही आवडेल अशी आशा करते मी. तर यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेऊयात दोन चम्मच. शेंगदाणे भाजून त्याचा कूट बारीक कूट बनवून घ्यायचा आणि ते यामध्ये इथे वापरलेले आहे. दोन चम्मच आपण शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, व्यवस्थित फिरवून घ्यायचा दोन मिनिटासाठी. तर इथे आपला हा भाजी तयार आहे. तर ही भाजी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita s recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.